हॅलो, नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? तर आजची आपली रेसिपी आहे जी कोणालाच आवडत नाही, नाव काढलं तरी सुद्धा नको वाटतं, पण या पद्धतीने केलात तर सगळे चवीने खातील, न खाणारा सुद्धा आवडीने खाईल अशी ही रेसिपी आहे. मी आज बनवते फ्लावर बटाट्याची भाजी. तर सगळ्यात आधी बघा फ्लावर स्वच्छ करून घ्यायचं, त्यात किडे वगैरे असं सगळं साफ करायचं. थोडासा गरम पाण्यामधून भिजत ठेवला तरी सुद्धा चालेल. आणि नंतर आपल्याला आहे ना हे पाणी निथळून घ्यायचं आणि कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे भाजी बनवण्यासाठी, तर त्याच्यामध्ये अगोदर हा भाजून घ्यायचा आहे किंवा तळून घ्यायचा आहे म्हटलं तरी सुद्धा चालेल. तर दोन चमचे तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये हा व्यवस्थित असा तेलामध्ये भाजून घ्यायचा. आता फ्लावर भाजून झालेला आहे, बाजूला काढून घेते. आता याच्यातच आपल्याला आहे ना बटाटा सुद्धा भाजायचा आहे. आजची भाजी आहे ना आपण आहे ना दोन्ही पण म्हणजे फ्लावर आणि बटाटा दोघं सुद्धा तेलामध्ये अगोदर भाजून फ्राय करून घेणार आहोत आणि नंतर याची भाजी बनवायची आहे. तर चला आता फ्लावर पण आपला भाजून झालेला आहे तेलामध्ये आणि बटाटा सुद्धा झालेला आहे. तर आता आपण भाजी आहे ना फोडणीला घालूया. तर घरच्याच साहित्यांमध्ये ही भाजी तयार होते, वेगळे असे कुठले मसाले वगैरे याच्यात टाकायचे नाहीत आपल्याला, फक्त टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे. दोन टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे मी. आता बघा त्याच कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा मी तमालपत्र टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात बघा कांदा टाकायचा आहे, कांदा सुद्धा व्यवस्थित असा हा भाजून घ्यायचा आहे. याच्यानंतर आपल्याला यामध्ये ना टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. त्याच्या अगोदर इथं बघा माझ्याकडे मसाला वेलची होती तर ती टाकलेली आहे. आता त्याच्यात बघा टोमॅटोची पेस्ट टाकली. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं, बघा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं या भाजीला आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाहीये. तर एका गॅसवरती मी यांना पाणी गरम करायला ठेवणार आहे, तर तेच पाणी मी इथं वापरणार. तर आता थोडंसं मीठ टाकते, कारण कांदा टोमॅटो लवकर मऊ पडावा, लवकर शिजावा, त्यासाठी थोड्याशा मिठाचा वापर करायचा आहे. भाजीमध्ये आपण नंतर मीठ टाकणार आहोतच. तर आता याच्यामध्ये वेळ येते ती जगभरातले मसाले टाकण्याची. तर हळद टाकायची आहे, थोडंसं घरचं लाल तिखट टाकायचं, काश्मीरी मिरची पावडर टाकायची, सब्जी मसाला टाकायचा, गरम मसाला टाकायचा, हे सगळे जे काही मसाले आहेत ना सगळे टाकायचे, हिंग टाकायचं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला हे. आता बघा मी हे सगळे मसाले टाकलेले आहेत. शेवटी मी याच्यात आहे ना काश्मीरी मिरची पावडर टाकली आणि हे सगळं जे काय आपण टाकले ना सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाले सगळे व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता याच्यात आहे ना आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. चांगलं तेल सुटलं मसाल्याला की याच्यात आहे ना आपल्याला गरम पाणी, आपल्याला भाजी किती बनवायची आहे ग्रेव्ही त्यानुसार इथे आहे ना गरम पाणी ओतायचं.
गरम पाणी टाकल्याच्या नंतर आहे ना पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता एक थोडंसं गरम होऊ द्यायचं ते, जे आपलं सगळं मसाले व्यवस्थित सगळे शिजले पाहिजे. तेल सुटायला लागलं की आपल्याला याच्यात आहे ना फ्लावर आणि बटाटा टाकून घ्यायचं. बघू शकता आता फ्लावर आणि बटाटा टाकला की पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. याच्यात आहे ना आपल्याला मीठ टाकायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसुरी मेथीचा वापर करायचा आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला हिरवीगार अशी कोथिंबीर टाकायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं दोन चमचे म्हणू शकता इथं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर आता इथं कसुरी मेथी आहे ना हातावर तशी चोळून घेतली मी टाकलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला बाइंडिंग छान येतं आणि व्यवस्थित घट्टसरपणा येतो. नाहीतर ही भाजी एकदम पाण्यासारखी वगैरे लागू शकते, तर त्यासाठी थोडंसं कूट टाकायचं आहे. आणि झाकण ठेवून कुकरची फक्त एक शिट्टी करायची आहे आपल्याला, एक पेक्षा जास्त शिट्ट्या करायच्या नाहीयेत. आणि आता याच्यामध्ये तुम्हाला जर का पाणी टाकायचं असेल तर थोडंफार टाकू शकता. आता मी एवढ्याच पाण्यामध्ये ही भाजी शिजवणार आहे. आता कुकरला झाकण लावून घेते आणि एक शिट्टी काढते. बघा मस्त इथं भाजी आपली तयार झालेली आहे. बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे. रंग जितका सुरेख आहे चव तितकीच भन्नाट आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या घरी भाजी बनवा आणि व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.